नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नायलॉनचा साबुदाण्याचा उपासाचा चिवडा करणार आहोत. त्याकरता मी इथे एक वाटी नायलॉन साबुदाणा घेतला. हा साबुदाणा थोडा आकाराने मोठा असतो, त्याला नायलॉन साबुदाणा म्हणतात. आणि हे बटाट्याचा किस आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आपण जसे वेफर्स करतो तसं केलेला हा बटाट्याचा किस अर्धी वाटी घेतला. अर्धी वाटी शेंगदाणे, चवीनुसार थोडं मीठ घेतलेलं आहे, थोडी पिठी साखर आणि दोन हिरव्या मिरच्या. आपल्याला एवढंच साहित्य चिवडा करण्यासाठी लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा साबुदाणा थोडा ओला करून घ्यायचा. त्याकरता मी इथे मोठं भांडं घेतलं, त्यात हा वाटीतला साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आपल्याला जास्त पाणी नाही लावायचं, दोन तीन चमचे पो पोहे खाण्याचे एवढंच पाणी लावायचं आहे. जास्तीचं पाणी आपण काढून टाकूया. आता हे सगळा साबुदाणा आपण छान असा हाताने ओला करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी सगळा साबुदाणा ओला करून घेतला. जे जास्तीचं पाणी आहे ते मी काढून टाकते. इथे हे पहा, असा हाताने थोडंसं हात आडवा लावून मी थोडं जे पाणी निघेल ते काढून घेणार आहे. हे पहा, चमचाभर पाणी त्या साबुदाण्यातून निघालेलं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया आपण. सर्व पाणी काढून घेतलं. आता झाकण ठेवून हा बाजूला ठेवून देऊ दहा ते पंधरा मिनिटासाठी. दहा पंधरा मिनिटांनी आपण उघडून बघूया. हा साबुदाणा बिलकुल असा कोरडा झालेला आहे. हे पहा, हातालासुद्धा अजिबात पाण्याचं काही थेंबही दिसत नाही. आता आपण कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपण चांगले असे चिमुटीने दोन तीन चिमूट साबुदाणा त्यात टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला हा साबुदाणा असं पापडीसारखा एकामेकाला चिटकून तयार होतो. मग आपण तो उलट उलट करून असा मोकळा करण्याचा प्रयत्न करायचा झाऱ्याच्या साहाय्याने. गॅस सुरुवातीला फास्ट ठेवायचा आहे. तेल पण आपण चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. थोड्या वेळाने आपण गॅस थोडासा बारीक करून मंद आचेवर हा चांगला तळून घ्यायचा, कारण मोठ्या गॅसवर हा पटकन तळून जळण्याची शक्यता आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, नंतर थोडा कमी करून आपण छान असा एक एक साबुदाणा मोकळा होईपर्यंत असा तळून घ्यायचा. हे पहा, साबुदाणा पण छान असा फुलून आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हा तळून झाला की मी एका ताटात काढून घेते.
याच पद्धतीने मी सर्व साबुदाणा तळून घेते. आता पाहू शकता किती छान मोठा साबुदाणा झाला. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणेसुद्धा आपल्याला मिडियम गॅसवर असा छान असं खरपूस होईपर्यंत तळायचं आहे. म्हणजे ते खाताना नरम नाही लागले पाहिजे, कुरकुरीत चिवड्यामध्ये थोडंसं असं क्रंची असे लागले पाहिजे आपल्याला. ह्या पद्धतीने आपण हा शेंगदाणा पण तळून घ्यायचा. हे पहा, इथे शेंगदाणे पण तळून झाले. आता ते काढून घेते मी. त्या साबुदाण्याच्या ताटामध्येच मी शेंगदाणे पण काढून घेणार आहे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण बटाट्याचा किस पण टाकून असाच तळून घेऊ. मी ते सर्व बटाट्याचा किस टाकून घेतला. अर्धी वाटी मी घेतला होता काचेची. बटाटा बटाट्याचा किस हा छान असा तळला जातो पटकन, त्याला जास्त काही वेळ लागत नाही तळण्यासाठी. हे पहा, ते काढून घेऊया. आता मी त्या दोन हिरव्या मिरच्या होत्या त्या अशा बारीक तुकडे करून घेतल्या, त्याही छान असं पांढरे होईपर्यंत तळून घ्यायच्या. थोडंसं असं पांढरट त्याला रंग आला पाहिजे, अशा पद्धतीने आपण तळून घ्यायचे आहे. आपण कमी जास्त प्रमाण करू शकता मिरचीचं, किंवा त्याऐवजी आपण थोडं लाल तिखटही वापरू शकता. हे पहा, आता मी हे सर्व काढून घेतलं एकाच ताटामध्ये. आता हे थोडा वेळ थंड होऊ देऊ. त्यानंतर आपल्याला हे पहा किती छान असा खुसखुशीत अगदी छान झालेला आहे साबुदाणा तळून, त्यात बिलकुल काही राहत नाही. मी हे मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला साखर किंवा मीठ त्याला लावायला सोपं जाईल, सांडणार नाही. हे पहा, मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे हाताने, कारण ह्या गोष्टी थोड्याशा हलक्या असतात, चमच्याने हलवायला गेल्यानंतर खाली पण सांडतं ते. मी आता त्याला साखर लावून घेते. हा जरा चिवडा गोडच असतो. मी हाताने आता साखर लावलेली आहे, पिठी साखर. थोडंसं मीठ पण अंदाजाने आपण थोडंसं लावून घ्यायचं. हाताने सगळीकडे पसरतं. थोडं पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सादळल्यासारख्या वस्तू आहेत. साखर मीठ चमच्याने टाकल्यानंतर एकाच बाजूला पडला जाईल, म्हणून मी हातानेच लावते आणि हाताने हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
हाताचा वापर जरा झटपट होतो, चमच्याने खूप खेळत बसावं लागतं. <laughs> हे पहा, अशा पद्धतीने हा आपला फराळाचा चिवडा तयार झालेला आहे. आपण या नवरात्राच्या दिवसात नक्की करून पहा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.